The Daily Update News.
मान्सूनपूर्व नालेसफाई थंडबस्त्यात, यवतमाळ नगर प्रशासनावर गुरुदेव युवा संघाचा हल्लाबोल. पावसाळ्याला अवघा एक महिना शिल्लक असतानाही यवतमाळ नगर परिषद नाल्यांच्या सफाईकडे गंभीरतेने लक्ष देत नसल्याची तीव्र टीका गुरुदेव युवा संघाने केली आहे. शहरातील नाले कचऱ्याने भरलेले असून यामुळे पावसात मोठा अपघात किंवा जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गुरुदेव युवा संघाचे मनोज गेडाम यांनी नाल्यांची पाहणी करत प्रशासनाची झोप उडवली असून नाल्यांची दयनीय अवस्था समोर आणली आहे. त्यांनी महादेव मंदिर, हनुमान आखाडा, जनकनगरी, देवनगर, विटाभट्टी, वाघापूर, पोलीस अधीक्षक निवासस्थानाजवळील नाले आदी भागांत सफाई व खोलीकरण न झाल्याबद्दल प्रशासनाची कान उघडणी केली आहे. याआधीही नाल्यात पडून महिलेचा मृत्यू झाला होता, तरीही नगर प्रशासनाने यापासून कोणताही धडा घेतलेला नाही. त्यामुळे आता नाल्यांची तातडीने सफाई न केल्यास नागरिकांना घेऊन आंदोलन करण्याचा इशारा गुरुदेव युवा संघाने दिला आहे. नगर परिषद मुख्याधिकारी शुभम केतनवार व जिल्हाधिकारी मीना यांनी तातडीने नाल्यांच्या साफसफाईचा निर्णय घ्यावा, अशी संपूर्ण यवतमाळ शहरातील जनतेची मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.